नमस्कार, आपण पाहत आहात Maval Parisar News. मावळ तालुक्याची मुख्य बाजारपेठ असलेल्या कामशेत शहरात खरेदी विक्रीसाठी हजारोंच्या संख्येने नागरिक येत जात असतात. अशातच या ठिकाणची रोजची वाढती लोकसंख्या पाहता येथे वाहतुकीचा मोठा प्रश्न उद्भवत आहे. या ठिकाणी पार्किंगची समस्या मोठ्या प्रमाणात असल्याने अद्याप कुठलीही सोय प्रशासनाकडून केली गेली नसून, त्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिक जास्त प्रमाणात होत असल्याने नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. यातच अजून एक भर म्हणून रिक्षा वाहतूक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होत असते, परंतु यात रिक्षा वाहतुकीला सुद्धा पार्किंगसाठी सोय नसल्याने रिक्षाधारक कुठेही रस्त्याला रिक्षा पार्क करत असतात. आपण पाहत आहात आपल्या Maval Parisar News च्या स्क्रीनला हे जे दृश्य आहे हे कामशेत शहरालगत असलेला जुना मुंबई पुणे महामार्ग आहे. ह्या हायवेवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण बघितलं तर या उड्डाणपुलाजवळ मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली दिसत आहे. सदर उड्डाणपुलाजवळ असलेल्या इतरत्र रिक्षा पार्किंग तसेच इतर वाहने पार्क केल्या जात आहे. त्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झालेली दिसत आहे. त्याचबरोबर ही वाहतूक कोंडी नियंत्रित करण्यासाठी काही नागरिक प्रयत्न करत असताना आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर इथे वाहतूक नियंत्रण करण्यासाठी एकही वाहतूक पोलीस कर्मचारी दिसून येत नाही. याचा त्रास हा नागरिकांना सहन करावा लागत असून प्रशासन याकडे कुठेतरी दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे.